नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण काल जे जिल्हा न्यायालयामार्फत स्टेनो या पदाची यादी लावण्यात आलेली आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की स्टेनोसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यांची पुढील प्रक्रिया काय असणार आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर बरेच विद्यार्थ्यांनी कमेंट्स केलेले आहे की कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांची यादी अजूनपर्यंत का लागली नाही, फक्त स्टेनोचीच यादी या ठिकाणी का जाहीर करण्यात आलेली आहे. तर याचं मुख्य कारण असं की स्टेनोसाठी कुठल्याही प्रकारची एक्झाम घेण्यात आलेली नव्हती, म्हणून त्याची डायरेक्ट जे विद्यार्थी स्किल टेस्टसाठी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी परीक्षा झालेली आहे, तर या दोन पदांची प्रक्रिया ही सविस्तरपणे केल्या जाणार आहे. अगोदर याची सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे, नंतर जे विद्यार्थी पात्र होईल पुढील प्रक्रियेसाठी त्याची यादी जाहीर केल्या जाणार आहे. कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल याची अगोदर सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे, तर ही सेकंड रिस्पॉन्स शीट जूनच्या 10 तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे, कारण आचारसंहिता संपल्यानंतर भरती प्रक्रियेला सुरुवात होण्याची शक्यता आहे, म्हणून जूनच्या 10 तारखेपर्यंत याची सेकंड रिस्पॉन्स शीट आणि जूनच्या शेवटी शेवटी यांची अंतिम निवड यादी या ठिकाणी लावल्या जाणार आहे. म्हणजे लघुलेखक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल तर या तिन्ही पदाची भरती प्रक्रिया ही सोबतसोबतच पूर्ण केल्या जाईल. तर तुमचं जर स्टेनोसाठी नाव आलेलं असेल तर तुमची आता 20 मार्कची लघुलेखक चाचणी होणार आहे, मराठीची होणार आहे. तर मित्रांनो, तुमची आता मराठी आणि इंग्लिशची लघुलेखक चाचणी घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, मराठी आणि इंग्लिशची लघुलेखक चाचणी घेतल्या जाणार आहे. नंतर तुमची टंकलेखन चाचणी घेतल्या जाणार आहे 20-20 मार्कची आणि मुलाखत होणार आहे 20 मार्कची, म्हणजे तुमची 100 पैकी या ठिकाणी नियुक्ती केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो, लघुलेखक चाचणी या ठिकाणी कशा प्रकारे घेतल्या जाणार आहे हे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. बघा, लघुलेखन चाचणीमध्ये किमान गुण प्राप्त केल्यानंतर अगोदर तुमची लघुलेखक चाचणी होणार आहे, नंतर त्यामध्ये किमान गुण प्राप्त केल्यानंतर उमेदवाराला संगणकावर 10 मिनिटात गती 30 शब्द प्रति मिनिट टंकलिखित करावयाच्या 300 शब्दांच्या मराठी टंकलेखन परीक्षेला उपस्थित राहावं लागेल. तर मित्रांनो, तुमची टंकलेखन परीक्षा होणार 20 गुणाची आणि 300 शब्दांची. ठीक आहे, या ठिकाणी संपूर्ण भरती प्रक्रिया दिलेली आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. नंबर 4, ज्या उमेदवारांना मराठी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळतील त्यांनाच इंग्रजी टंकलेखन चाचणीला बसण्यास पात्र मानले जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर मराठी टंकलेखनमध्ये पात्र झाले तर तुम्हाला इंग्रजीमध्ये पात्र केल्या जाणार आहे, म्हणजे इंग्रजी टायपिंग तुम्हाला त्या ठिकाणी देता येणार आहे. नंतर इंग्रजी टंकलेखन चाचणी 20 गुणाची असेल, त्यात 400 शब्दाचा समावेश असेल.
ते उमेदवारांना संगणकावर 10 मिनिटाच्या आत गती 40 शब्द प्रति मिनिट टंकलेखित करावायचे आहे आणि जे उमेदवार इंग्रजी टंकलेखनामध्ये किमान गुण मिळवतील त्यांनाच मुलाखतीसाठी पात्र मानले जाणार आहे. तर मित्रांनो, तर या 3 स्टेपमधून तुम्हाला जावं लागेल. तर स्टेनोची संपूर्ण निवड प्रक्रिया या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे. तर मित्रांनो, तुमचे जर नाव यादीमध्ये असेल तर त्यामध्ये सूचना दिलेल्या आहे, व्यवस्थित वाचून घ्यायचे, त्याचप्रकारे तुम्हाला काम करावं लागेल. 15 ते 21 मे या दरम्यान तुम्हाला प्रवेशपत्र प्राप्त केल्या जाईल. तर मित्रांनो, शिपाई, हमाल आणि लिपिक बाबतचे काही अपडेट आले त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.